नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923507412. आपण सोहळ या गावी आलेलो आहोत आणि सोहळ गावचे शेतकरी शेतात आहेत. तर या शेतकऱ्यांनी आपलं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे दोन प्रोडक्ट इथं वापरलेले आहेत, कंट्रोलर आणि गॅलेक्सी. जो आपलं 60 टक्क्यामध्ये पोटॅश येते आणि कंट्रोलर हे आपलं चवीला अतिशय कडू औषध येते. ते दोन औषधं इथे वापरलेले आहेत. शेतकरी शेतात आहेत. आपण शेतकऱ्यांकडून परिचय घेऊ आणि त्या औषधाचे कशा प्रकारे त्यांना रिझल्ट मिळाले ते आपण स्वतः विचारू आणि त्यांचे पिकं पण आपण स्वतः पाहू. त्यांच्या शेतात आता कॉटन लावलेली आहे आणि तूर आहे. तर आपण चला त्यांना विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
जीवन परशुराम भगत.
जीवन परसराम भगत. राहणार?
राहणार सोड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर सांगा एक वेळ.
7875822310.
बर भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे दोन प्रोडक्ट वापरलेले आहेत. जो चवीला अतिशय कडू औषध येते कंट्रोलर आणि दुसरं प्रोडक्ट तुम्ही पोटॅश वापरलेलं आहे आपलं गॅलेक्सी.
हा.
तर या दोन प्रोडक्ट तुम्ही कशावरती वापरलेला आहे?
आज कॉटनवर आणि तुरीवर.
तुरीवरती आणि कपाशीवरती.
हा.
दोन्ही पिकांवरती तुम्ही आपले दोन्ही प्रोडक्ट वापरलेले आहे. तर या दोन प्रोडक्टचे तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट मिळाले?
ते आपले चांगले भेटले.
हम्म, हम्म.
कापूस पण चांगला झाला.
हम्म, हम्म.
आता सध्या तूर पण चांगले आहे.
आज रोजी, आज हा डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिन्यातील ही कॉटन आहे. आज रोजीची परिस्थिती आपण बघू कॉटन कशी आहे ते. आणि क्वालिटी कॉटन आतापर्यंत सोडलेली नाही आहे. बोंड्याची संख्या भरपूर आहे आणि बोंडीची एकदम सेटिंग झालेली आहे, जाड बोंडी झालेली आहे. आणि तुमची तूर पण पाहू आपण कशी पकलेली आहे ते. पोटॅश आणि कंट्रोलर हे दोन प्रोडक्ट तुम्ही इथे यूज केलेले आहे. बरं, ठीक आहे दादा, एक वेळ तुमचं ते दाखवा बरं आपले कॉटन आणि हे कॉटन. हे कपाशी आहे दादाची. हे बघा, हे कपाशी आहे. हा डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिन्यातील कपाशी बघा कशी आहे, एक सारखी सर्व आहे. हे बघा, याच्यातली 50 ते 60% कपाशी फुटलेली आहे. बघा, हे पहा सर्व. आणि वर माल बघा कसा आहे. बोंडाची सेटिंग, बोंड भरपूर आहेत आहे. आणि तूर दाखवा तुमची तूर. ज्या तुरीवरती सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं पोटॅश जो वापरलाय तुम्ही, पोटॅशची एक फवारणी केली की दोन केले दादा तुम्ही याच्यावर?
दोन चालू.
दोन फवारण्या झाल्या. बरं, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं गॅलेक्सी आणि कंट्रोलर हे दोन प्रोडक्ट घेऊन दोन फवारण्या दादांनी या तुरीवरती केलेल्या आहेत. ते तूर बघा कशी आलेली आहे. हे बघा तूर, हे बघा, तूर कशी आलेली आहे आणि एक सारखी तूर बसलेली आहे सर्व. हे बघा, हे तूर आलेली आहे, पोटॅश टाकलेली तूर. हे कपाशी आहे दादाची. बरं, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं तुम्ही औषध किती वर्षापासून वापरून राहिले?
2 वर्ष.
2 वर्ष झाले. बरं, औषधं कुठून खरेदी करता दादा तुम्ही?
कृष्णाजी agro centre.
Krishnaji agro centre Sohal.
हो हो.
आणि दुसरं?
कारंजा बाजू श्री agro centre.
Shri agro agency Karanja.
Karanja.
या दोन ठिकाणाहून तुम्ही औषधं खरेदी करता?
हो.
बरं, कारंजा मार्केट तुम्हाला जवळ आहे, लागूनच आहे ना?
हे गावात आहे समजा.
एक गावात आहे. बरं, तर तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो अतिशय कडू औषध येतं, त्या कडू औषधानं काय झालं, तुम्हाला कसं वाटलं ते औषध?
ते औषध फवारलं का अंगात त्याचा कडूपणा आहे पूर्ण चेहरा, तोंडावर, चेहरा कडूपणा येत.
कडू येत जाय.
हा, फवारा मारताना.
आणि याच्यावर एकदम बिलकुल म्हणजे कसं त्या कडूमुळे
एकदम कडू होत जाय एकदम, ते असं जिभेला लावलं का नाही, पान कडू होत जायचं.
हा हा पान कडू होत जाय.
हो.
कडूमुळे कसं याच्यावरती कोणत्या प्रकारची बिमारी आलेली नाही आतापर्यंत. ही पहा.
एकदम फ्रेश एकदम.
आहे ना एकदम. आणि तुम्हाला वानराचा इकडे त्रास होत होता, कारण हे वानर होते ना तुमच्या इकडे?
हो.
तुम्ही सांगत होते वानराचा त्रास आहे. पाय, झाडं बघा इकडे भरपूर आहेत. भाऊच्या शेताला पूर्ण झाडं लागेल आहेत. या झाडावरती वानर येत होते, वानराचा पण त्रास
काही खाल्लं नाही, काही नाही, असं हात लावलं की पळत.
वानर पळत.
हो.
हा, तेच आहे.
एवढं कडू आहे औषध.
हा. तर या दोन औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, चांगले एकदम.
चांगले रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले ना?
चांगलं भेटलं.
बर, ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
हो.
नमस्कार.
धन्यवाद सर सांगल्याबद्दल.
ठीक.